तर गडहिंग्लजमधील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन होतोय. मोहिते फूड्स येथे जे महायुती म्हणून चार पक्ष एकत्र आलेले आहेत, जनता दल असेल, जनसुराज्य असेल, तसेच भाजप असेल, या सर्व पक्षांनी राष्ट्रवादीला रोखण्यासाठी एक मोठी आघाडी केलेली आहे. आता हे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, काय म्हणतात पाहूया. पोटे पाटील साहेब, काय सांगाल, एक महाआघाडी म्हणून आपण एकत्र आलेले आहात?
जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणखी शिवसेना या सगळ्यांची महायुती गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच आकारास आली, यशस्वीरित्या आकारास आली. या कामी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या सूचनेनुसार, चंद्रकांतदादांच्या आदेशानुसार धनंजय महाडिक साहेब आमचे राज्यसभेचे खासदार, आमचे चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीभाऊ पाटील साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री आबिटकर साहेब या सर्वांच्या विचारानं स्वातीताई कोरी यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लजमध्ये ही महायुती उदयास आली. आणि या महायुतीचा जर आपण एकूण चेहरामोहरा जर बघितला तर या महायुतीमध्ये गडहिंग्लज शहरामधील प्रत्येक सर्वसामान्य लोकांशी निगडीत असलेले, प्रत्येक सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण असणारे, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत त्यांच्या प्रश्नांना नेहमी वाचा फोडणारे हे सर्व उमेदवार या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं या महायुतीचा विजय निश्चित मानला जातो असं म्हणायला हरकत नाही.
पोटे पाटील साहेब, त्याच पद्धतीने गडहिंग्लजमध्ये विविध प्रलंबित प्रश्न आहे, प्रश्नाकडे बघता सर?
विविध प्रलंबित प्रश्नाचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आजपर्यंतचा भेडसावत आलेला आहे आणि आता सध्या तो ट्रॅफिकच्या समस्येचा आहे. गडहिंग्लज शहराच्या ट्रॅफिकचा जर विचार केला तर गडहिंग्लजमध्ये सिग्नल्स असणं गरजेचं आहे. गडहिंग्लजची ट्रॅफिक जर कमी करायची असेल तर रिंग रोडचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. या सर्व प्रश्नांची उकल, या सर्व प्रश्नांची जाण असणारी आमच्या सर्व नेतृत्व याच्यामध्ये आहे आणि या सर्वावरती तोडगा महायुतीमधूनच 100% निघणार.
त्याच पद्धतीनं या ज्या महायुतीमध्ये जागा वाटप झालेल्या, भाजप किती जागा लढतो?
महायुतीमध्ये भाजपच्या 6 जागा आहेत, कमळ चिन्हावरती लढलेल्या जनसुराज पक्षाच्या 6 जागा आहेत आणि एक सर्वमान्य नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. जनता दलाच्या 8 जागा आहेत आणि शिवसेना यांच्या 2 जागा आहेत. असे एकूण 22 अधिक 1 असे 23 उमेदवार आमचे महायुतीचे आहेत.
त्याच पद्धतीनं विजयाच्या खात्रीबद्दल काय वाटतं?
तुम्हीच सांगा, महायुतीचे जिल्ह्याचे, राज्याचे आणि केंद्राचे सर्वाधिकार, सर्व किल्ल्या ज्या लोकांच्याकडे आहेत, ज्या नेत्यांच्याकडे आहेत, त्या युतीचे सर्व घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे विजयाची खात्री आम्हालाच असणार, याच्यामध्ये काहीच गैर नाही आहे. आणि आम्ही आज विजयाच्या खात्रीमुळेच या ठिकाणी प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आमदार शिवाजीराव भाऊ पाटील साहेब यांच्या हस्ते करत आहोत.
धन्यवाद. कुमार सर, तुमच्याकडे येतोय. आधी देशसेवा आणि आता जनसेवा, काय वाटतंय?
नमस्कार. या ठिकाणी मी परत एकदा सांगू इच्छितो की माझी उमेदवारी फायनल झाली, त्याबद्दल मी या ठिकाणी गडहिंग्लजमधल्या जनता दलाच्या नेत्या माननीय स्वातीताई कोरी, त्याचबरोबर जनसुराज्य पक्षाचे आमचे सर्वेसर्वा आमचे मार्गदर्शक माननीय रमेश रिंगणे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माननीय जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र तारळे साहेब, त्याचबरोबर प्रीतम कापसे साहेब व धनंजय महाडिक युवा शक्तीचे प्रमुख बाळ पोटे पाटील साहेब व सागर गंधवाले यांच्या माध्यमातून उमेदवारी मिळाल्यानंतर देशाची 18 वर्षे सेवा केल्यानंतर आता प्रभागातील जनतेची सेवा करण्यासाठी मी कोणतीही कसर सोडणार नाही.
त्याच पद्धतीने प्रभागाच्या विकासासाठी काय विजन असेल, प्रभागात सध्या कोणकोणत्या समस्या प्रलंबित आहेत?
प्रभागातील समस्या म्हणजे आपणास माहिती आहे की केंद्रामध्ये व राज्यामध्ये आपली सत्ता असल्यामुळं आणि त्याचबरोबर आपल्यासोबत पालकमंत्री जुडले गेल्यामुळे विकास निधीला कोणतीही कमी पडणार नाही. प्रभागातील मांगलेवाडी हा जो भाग आपल्यासोबत नवीनच जुडलेला आहे, त्यामध्ये काही ठिकाणी आरक्षण, रस्त्याचं आरक्षण पडलेलं आहे. प्रामुख्याने मी या ठिकाणी वचन देतो की त्या आरक्षणाबाबत वरिष्ठ स्तरावर मी चंदगड विधानसभेच्या विद्यमान आमदार आमचे दैवत माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या सहकार्यातून पहिल्यांदा ते आरक्षण हटवण्याचं काम मी या ठिकाणी हाती घेणार आहे आणि त्या मांगलेवाडीतील जनतेला मी या ठिकाणी न्याय मिळवून देतो. मी या ठिकाणी याची ग्वाही देतो.
सध्या प्रभागातील काही मंडळांचा आपल्याला पाठिंबा मिळतोय, नागरिकांचा प्रतिसाद कसा
100% प्रभागातील नागरिकांचा तेलवेकर वसाहत असू देत किंवा तेथील लाखीनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये ज्या नागरिकांचं मतदान आहे त्या सर्व नागरिकांचा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर बेळगुद्री वसाहतीतील, त्याचबरोबर माझ्यासोबतच्या प्रभाग क्रमांक 3 मधील उच्च शिक्षित युवा तरुण महिला उमेदवार कुमारी चैत्रा काशीनाथ गवळी यांचा पूर्ण गवळी समाज आमच्या पाठीशी आहे आणि दोन वेगवेगळ्या समाजातून आमची उमेदवारी ही जनसुराज्य पक्षी व भाजपाकडून निश्चित झालेली आहे.
धन्यवाद. तर संजय संगवार सर, तुमच्याकडे येतोय मी. सध्या शिवसेना शिंदेगट या महायुतीत 2 जागा लढवत आहे, काय सांगाल, या महायुतीत आपण सुद्धा सहभागी झालेले आहात?
या महायुतीत आम्ही सहभागी झालो आहे आणि आमच्या 2 सीटा, आम्हाला 2 सीटा दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आता जोरात आमचा सुद्धा प्रचार चालू आहे आणि या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे आमचे नेतृत्व असेल किंवा आमचे पदाधिकारी असतील किंवा आम्ही असो, आम्ही सगळ्यांनी इथं आपले सर्व शक्तीनिशी कोणत्याही परिस्थितीत 23च्या 23 सीटा निवडून आणायचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे. आता 2च दिवसात आमचे नेते मंडळीसुद्धा या ह्याच्यामध्ये सहभागी होतील आणि गडहिंग्लज नगरीला कोणत्या प्रकारचं हे आश्वासनं असतील किंवा कोणत्या प्रकारची कामं असतील ते आमचे नेते मंडळी सांगतीलच. आम्ही त्यांच्यापर्यंत आमच्या सूचना आहेत त्या पोचवलेल्या आहेतच, तरीसुद्धा ते आणि येऊन आपल्याला गडहिंग्लजच्या नगरीला एक नंदनवन करण्यासाठी किंवा हे चालण्यासाठी आमच्या पक्षातर्फे आणि आमच्या नेतृत्वाकडून फार मोठं योगदान इथं या महाआघाडीला, महायुतीला मिळणार आहे. आणि त्यानिमित्तानं एवढं चांगलं दिवस येणार आहेत की ते सांगण्याच्या पलीकडेच आहे. कारण का याच्या मागचे दिवस या 2-2.5 वर्षातले लोकांनी बघितलेत काय परिस्थिती होती आणि ती परिस्थिती बदलवण्यासाठी गडहिंग्लजचे नागरिक सज्ज झालेले आहेत आणि त्याप्रमाणे ते करतीलच. आणि जे काही लागेल किंवा ज्या काही कमी पडत आहे असं लोक म्हणतात, कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. त्या सर्व गोष्टींचे आमचे जे वरिष्ठ आहेत तिची सर्व पूर्तता करतात. हे मला
त्याच पद्धतीने मला सांगा, महायुतीत सहभागी होत असताना तुमचे पालकमंत्री असतील व उपमुख्यमंत्री असतील यांच्याशी काही चर्चा झाली?
हो, चर्चा झाल्याशिवाय तर हे झालेलंच नाही आहे. कारण का मी एक पक्षाचा प्रमुख म्हणून मी काय निर्णय घेऊ शकत नव्हतो किंवा आमचे पदाधिकारी आहेत ते निर्णय घेऊ शकत. वरच्यांच्या बरोबर चर्चा होऊनच हे झालेलं आहे आणि वरच्यांनी जो आदेश दिला आहे त्याप्रमाणेच आम्ही चाललेलो आहे. आणि जे काय आमचे पक्षप्रमुख किंवा वरिष्ठ आम्हाला जो आदेश देतील त्याप्रमाणे चालण्याची शिवसेनेची परंपरा आहे. आणि शिवसेनेची परंपरा 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे, त्याप्रमाणेच चालू आहे. आणि जे वर आमचे वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे सर्व गोष्टी होणार.
शिवसेना किती जागा लढवत आहेत, कोणकोणत्या प्रभागामध्ये?
प्रभाग क्रमांक 10मध्ये 2च जागा लढवत आहेत, दोन्ही जागा 10मध्ये आहेत.
दोन्ही जागा 10 मध्ये.